नमस्कार मंडळी, मराठा समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण जवळ येतोय. आंदोलनातून आता उत्सवाकडे वाटचाल. मनोज जरांगे पाटील यांनी दिली मोठी घोषणा. दिल्लीला आंदोलनासाठी नाही तर आनंदाचा सोहळा साजरा करण्यासाठी जाणार. जरांगे पाटील म्हणाले, मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी मराठ्यांना दगा दिला तर त्यांचं राजकीय करिअर संपेल. समाजापेक्षा मोठं कुणी नाही, ना पक्ष, ना नेता, ना जात. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी गॅझेटियर लागू झाल्यावर दिल्लीला जाण्याची वेळ येईल, पण आंदोलनासाठी नाही तर विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी. दिल्लीतील मराठा समाजाने 3 दिवसाचा कार्यक्रम आखला आहे. हरियाणा, पंजाब, गुजरात, बिहार, कर्नाटक सगळ्या राज्यातील मराठा बांधव एकत्र येणार आहेत. ही केवळ एक सभा नाही तर अखिल भारतीय मराठा एकतेचा सोहळा आहे. मराठा समाजाच्या संघर्षाचा हा टप्पा आता विजयाच्या दिशेने जातोय. जरांगे पाटील यांची ही घोषणा केवळ राजकीय नाही तर सामाजिक ऐक्याचा संदेश आहे. दिल्लीतील आनंद सोहळा मराठा समाजाच्या इतिहासात एक नवीन पर्व. तुमचं मत काय आहे? दिल्लीच्या या सोहळ्यात तुम्ही सहभागी होणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी The Comrade Thoughtsला सबस्क्राइब करा.